गुराढोरांवर लंपी या आजाराचा विळखा आल्याने यावर्षी पोळा सण हा नसल्यागतच आहे. तरीसुद्धा पारंपरिक पद्धतीने शेतकरी आपल्या बैलांची विधिवत पूजा अर्चा करून त्यांना गावातील काही मंदिरामध्ये नेऊन दर्शन घडवून आणतात.
संभा संभा करता हो भोले रे भक्ता, अन संभा आहे जातीचा भिकारी, चालून का बघता, केली त्यानं चार पदराची जोडी, चालून का बघता, अरे गेला कुणब्याच्या शेतावरी, आणि त्यानं का बघता, केली चार कंसाची चोरी, आणि कुणबी का बघता, अरे होता मड्यावरी, त्यानं का बघता, ठोकली ललकारी, उपटली का दादा, अरे धुऱ्याची अंबाडी सटकली का देवा, अरे संभाच्या पाठी आणि हातात का देवा, ठोकली हात कडी, पायात का भक्ता, अन टाकली नेत्राची बेडी, संभा का भक्ता, अरे काय आणला चावडी वरी, अशी गिरजा मातावे, अशी गिरजा मातावे, आता गुन्हा जोडी.
वरवट बकाद येथील शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोड्या सजवून स्थानिक बजरंगबली मंदिरामध्ये दर्शनाला आणल्या आणि तेथून नंतर ग्रामदैवत असलेल्या नागेश्वर वडेश्वर महाराज यांच्या मंदिरात जाऊन त्यांनी बैलांना देवदर्शन घडवला. एकंदरीत पोळ्यावर लंपी आजाराचं सावट जरी असलं तरी बळीराजाने आपल्या बैलजोड्या रंगवून पोळा सण अशाही परिस्थितीत काही अंशी साजरा केला. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News.